नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Phad SS Marathi education by Phad sir या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करत आहे. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून स्वाध्याय वर्ग 8वा विषय भूगोल पाठ 6वा भूमी उपयोजन हा आज आपण पाहणार आहोत. तर यातील पहिला प्रश्न आहे, खालील विधाने तपासा, अयोग्य विधान दुरुस्त करून लिहा. अ खाणकाम हा भूमी उपयोजनाचा भाग नाही. हे विधान उत्तर आहे अयोग्य. दुरुस्त विधान, खाणकाम हा भूमी उपयोजनाचा भाग आहे. आ केंद्रीय व्यवहार विभागात कारखाने असतात. उत्तर आहे अयोग्य विधान आहे. दुरुस्त विधान, केंद्रीय व्यवहार विभागात दुकाने, बँका, कार्यालये असतात. ई नागरी वस्तीत सर्वात जास्त क्षेत्र निवासी कार्यासाठी वापरले जाते. उत्तर आहे योग्य. ई आहे ग्रामसेवक सातबारा उतारा देतो. उत्तर हे विधान अयोग्य आहे. दुरुस्त विधान, तलाठी सातबाराचा उतारा देतो. उ ग्रामीण प्रदेशात निवासी क्षेत्राला जास्त जमीन असते. हे विधान अयोग्य आहे. ग्रामीण प्रदेशात निवासी क्षेत्रात मर्यादित जमीन असते. उ उतारा क्रमांक 7 हे अधिकार पत्रक आहे. हे विधान योग्य आहे. ये उतारा क्रमांक 12 हे फेरफार पत्रक आहे. हे विधान अयोग्य आहे. दुरुस्त विधान, उतारा क्रमांक 12 हे पीक पाहणी पत्रक आहे. प्रश्न पहिला हा संपलेला आहे. प्रश्न क्रमांक आहे 2, भौगोलिक कारणे लिहा. यात अ नागरी भागात सार्वजनिक सुविधा क्षेत्र अत्यावश्यक असतात.
उत्तर आहे, लोकसंख्येच्या विविध गरजा पूर्ण करण्यासाठी शासनामार्फत विविध सुविधा पुरवल्या जातात. या सेवा पुरविण्यासाठी वापरण्यात आलेली शहरातील जमीन क्षेत्र म्हणजे सार्वजनिक सेवांचं क्षेत्र. नंबर 3, टपाल कार्यालय, पोलीस स्टेशन, पोलीस ग्राउंड, शासकीय शाळा, शासकीय महाविद्यालये, शासकीय विद्यापीठे, शासकीय रुग्णालय इत्यादी सुविधा पुरविण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या जमिनीचा सार्वजनिक सेवांच्या क्षेत्रात समावेश होतो. सार्वजनिक सुविधा क्षेत्राद्वारे पुरवल्या जाणाऱ्या सेवामुळे सामाजिक कल्याणात भर पडते. अशा प्रकारे नागरी भागात सार्वजनिक सुविधा क्षेत्र अत्यावश्यक असते. प्रश्न क्रमांक आ, शेतजमिनीच्या नोंदणीप्रमाणे बिगर शेतजमीन मालमत्तेची नोंदही केली जाते. उत्तर आहे, शेतजमिनीच्या नोंदीप्रमाणेच बिगर शेतजमीन मालमत्तेची नोंद मिळकत पत्रिकेद्वारे केली जात आहे. नंबर 2, मिळकत पत्रिका प्रत्यक्षपणे संबंधित जमिनीवरील मालकी हक्क दर्शविते. शासकीय नगर भूमापन विभागात देखील त्या पत्रिका दिल्या जातात. मिळकत पत्रिकेद्वारे सिटी सर्वे क्रमांक, प्लॉट क्रमांक, संबंधित बिगर शेतजमिनीवरील मालकी हक्क, संबंधित जमिनीचं क्षेत्रफळ, कराची रक्कम, वहिवाटाचे हक्क इत्यादी विषयीची माहिती मिळते. अशा प्रकारे शेतजमिनीच्या नोंदीप्रमाणेच बिगर शेतजमीन मालमत्तेचीही नोंद केली जाते. प्रश्न पुढील, भूमी उपयोजनानुसार प्रदेशाचे विकसित व विकसनशील असे वर्गीकरण करता येते. उत्तर, एखाद्या देशात शेतजमीन, माळरान इत्यादी प्रकारातील भूमी उपयोजन अधिक प्रमाणात असेल तर अशा प्रदेशाचा विकसनशील देशात समावेश होतो. एखाद्या देशात औद्योगिक क्षेत्र, सार्वजनिक सेवांचं क्षेत्र, मनोरंजन सेवांचं क्षेत्र इत्यादी भूमी उपयोजन अधिक प्रमाणात असेल तर अशा देशाचा विकसित देशात समावेश होतो. अशा प्रकारे भूमी उपयोजनानुसार प्रदेशाचे विकसित व विकसनशील असे वर्गीकरण करता येते. प्रश्न क्रमांक 3, उत्तरे लिहा.
अ, ग्रामीण भूमी उपयोजनात शेती का महत्वाची असते? नंबर 1 उत्तर. उत्तर नंबर 1, भारतातील ग्रामीण भागातील बहुतांश लोकांचा शेती हा मुख्य व्यवसाय आहे. शेती देशातील लोकांच्या अन्नधान्याच्या गरजा पूर्ण करते, तसेच इतर उद्योगांना कच्चा माल पुरवते. ग्रामीण भागातील जास्तीत जास्त भूमीचे शेतीसाठी उपयोजन केले जाते, म्हणून ग्रामीण भूमी उपयोजनात शेती आढळते महत्त्वाची असते. प्रश्न क्रमांक आ, भूमी उपयोजनावर परिणाम करणारे घटक सांगा. उत्तर आहे या प्रश्नाचं अ, ग्रामीण भूमी उपयोजनावर परिणाम करणारे घटक. नंबर 1, ग्रामीण भूमी उपयोजनावर हवामान, मृदा, जमिनीच्या उताराचे स्वरूप, जलसिंचनाच्या सुविधा, नैसर्गिक साधन संपत्ती, सरकारी धोरण इत्यादी घटक परिणाम करतात. उदाहरणार्थ, तीव्र उताराच्या जमिनीचे निवासासाठी उपयोजन केले जात नाही. अशा जमिनीचे पायऱ्या पायऱ्याच्या शेतीसाठी उपयोजन केले जाते. ब, नागरी भूमी उपयोजनावर परिणाम करणारे घटक. तर नागरी भूमी उपयोजनावर भूक्षेत्राचं स्थान, नैसर्गिक साधन संपत्ती, गृहनिर्माण धोरण, वाहतूक मार्ग, औद्योगिकरण, व्यापार, क्रीडांगण व मनोरंजनाच्या सुविधा, सरकारी धोरण इत्यादी घटक परिणाम करतात. उदाहरणार्थ, सर्वसाधारणपणे रेल्वे स्थानक, बाजारपेठा यापासून जवळचे स्थान असणाऱ्या भूक्षेत्राची सेवा क्षेत्रातील उद्योगासाठी जास्तीत जास्त उपयोजन केले जाते. पुढील प्रश्न आहे, ग्रामीण व नागरी भूमी उपयोजनातील फरक स्पष्ट करा. उत्तर आहे, ग्रामीण भूमी उपयोजनातील व नागरी भूमी उपयोजनातील फरक पुढील प्रमाणे आहे. ग्रामीण भागातील भूमीचे तुलनेने मर्यादित कारणासाठी पुढील प्रमाणे उपयोजन केले जाते. या उलट नागरी भागातील भूमीचे अनेक कारणासाठी उपयोजन केले जाते. ग्रामीण भागातील भूमी उपयोजनाचा आकृतिबंध तुलनेने साधा असतो. या उलट नागरी भूमी उपयोजनाचा आकृतिबंध तुलनेने जटिल असतो. ग्रामीण भूमी उपयोजनात शेती क्षेत्र सर्वात महत्त्वपूर्ण असते. या उलट नागरी भूमी उपयोजनात निवास क्षेत्र व व्यावसायिक क्षेत्र महत्त्वाचं असतं.
पुढील प्रश्न आहे ई, सातबारा उतारा आणि मिळकत पत्रिका यातील फरक स्पष्ट करा. उत्तर, सातबारा उतारा व मिळकत पत्रिका यातील फरक पुढील प्रमाणे. सातबारा उतारा शासकीय अभिलेख महसूल विभागामार्फत दिला जातो. या उलट मिळकत पत्रिका शासकीय नगर भूमापन विभागामार्फत दिली जाते. सातबारा उतारा अप्रत्यक्षपणे जमिनीवरील मालकी हक्क दर्शवितो. या उलट मिळकत पत्रिका प्रत्यक्षपणे जमिनीवरील मालकी हक्क दर्शवितो. अशा प्रकारे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून भूमी उपयोजन या पाठाचे आपण स्वाध्याय अभ्यासलेले आहे. सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.